महाराष्ट्रभरातील शेतकऱ्यांकडनं लाच म्हणून कुणाकडनं पाच हजार, कुणाकडनं पंधरा हजार, कुणाकडनं पन्नास तर कुणाकडनं लाख रुपये घेतल्या जायचे. परंतु सरकारच्या एका निर्णयामुळं आता एक रुपया लाच द्यायची गरज नाही. शेकडो कोटीमध्ये घेतल्या जाणारी लाच थांबलेली आहे. दुसरा मुद्दा म्हणजे काय, तर शारीरिक मानसिक छळ थांबलेला आहे. येरझाऱ्या मारायची गरज नाही, हेळसांडही थांबलेली आहे. असा कुठला निर्णय आहे ते सोप्या भाषेत जाणून घेऊयात, त्याची जनजागृती सुद्धा आपण करूयात. नमस्कार, मी dnyaneshwar kharat patil. तुम्हाला माहिती आहे, satbara काढायला तलाठ्याकडे जा, आट काढायला तलाठ्याकडे जा, फेरफार नोंदवायला तलाठ्याकडे जा, आणि हे satbara, आट आणि फेरफार याबद्दल सुद्धा तुम्हाला माहिती असली पाहिजे, ती सुद्धा जाणून घेऊयात. आता सरकारनं काय निर्णय घेतलाय, मुळामध्ये एक गोष्ट लक्षात घ्या की निर्णय सरकारनं आधीच घेतलेला आहे, पण त्याला जरा आता मॉडिफाईड आणि मसाला लावलेला आहे, परंतु त्याचा शेतकऱ्यांना फायदा होतो आहे. कसा होतोय फायदा, तर पहिले तुम्हाला talathi तर आता talathi किंवा कुठलाही कर्मचारी त्याला गावामध्ये राहणं गरजेचं आहे, परंतु ते गावामध्ये राहत नाहीत. गावातला भाडेपट्टा जोडून त्या ठिकाणी महिन्याला ते भाडेपट्टा सरकारकडनं वसूल करतात, परंतु ते गावामध्ये राहत नाहीत. मग ते आठवड्यातून एक दोन दिवस एका त्यांच्या talathi कार्यालयामध्ये उपस्थित असतात, त्यावेळेसच शेतकऱ्यांनी जायचं. शेतकरी जर थोडा लेट झाला तर talathi गायब, कोणी संभाजीनगरला राहतोय, कोणी नागपूरला राहतोय, कोणी अमरावतीला राहतोय, तिथनं ते त्यांचं talathi कार्यालय सांभाळतात. मग अशामध्ये शेतकऱ्यांना येरझाऱ्या मारायला लागायच्या. मग जेव्हा talathi येईल तेव्हा त्याचा satbara घ्यायचा, सही सिक्का घ्यायचा आणि मग नंतर पुढची कारवाई करायची. पण आता तसं नाहीये. आता तुम्हाला थेट स्क्रीनवर मी जी वेबसाईट दाखवतोय त्या वेबसाईटवर जाऊन तुम्ही तुमचा satbara डाउनलोड करू शकता, किंवा महाई सेवा केंद्रावर जाऊन तुम्हाला फक्त पंधरा ते तीस रुपयामध्ये तुमचा satbara एका क्लिकवर मिळणार आहे. हे एक तुमचं वाचलं म्हणजे शासकीय, निमशासकीय, कोर्ट पासनं सगळ्या कामासाठी तुमचा हा satbara चालणार आहे. दुसरा मुद्दा, आटची सुद्धा सेम कंडिशन आहे. आटसाठी तलाठ्याकडे जायची गरज नाही, तुम्हाला आट सुद्धा महाई सेवा केंद्रावर किंवा जी वेबसाईट मी स्क्रीनवर दाखवतोय त्या ठिकाणी मिळून जाणार आहे. खर्च पंधरा ते तीस रुपये येणार आहे. त्यानंतर राहिला फेर. आता मी जे सांगितलं की शेतकऱ्यांची लूट कुठं होत होती, समजा सपोज मी dnyaneshwar kharat patil नावाचा व्यक्ती आहे आणि तुम्ही व्हिडिओ बघणारे व्यक्ती आहात, तुमच्यात आणि माझ्यात झाला जमिनीचा व्यवहार, ठीक आहे. मग समजा आपला तालुका तहसील आहे सिंदखेड राजा, मग सिंदखेड राजाला तहसील झाला तर म्हणजे व्यवहार झाला तर म्हणजे माझी एक एकर शेती मी तुम्हाला दिली, तर मग तो खरेदी खत जो ऑनलाईन होतो तर तो तुम्हाला पहिले तलाठ्याकडे द्यायला लागायचा, मग पंधरा ते एकवीस दिवसाची मुदत असायची, मग तो talathi ते मंडळाधिकाऱ्याकडे पाठवायचा, मंडळाधिकारी फेर मंजूर करायचा आणि मग नंतर तुमची नोंद व्हायची. आणि ती नोंद करण्यासाठी हे लोक ती नोंद करतच नव्हते, बाजूलाच पडून राहायचं. जोपर्यंत टेबला खालून चिरीमिरी जात नाही, कोणी पाच हजार घे, कोणी दहा हजार घे, कोणी पंधरा हजार घे, आणि ते बी त्याला मरणाचं लोणी लावावं लागे.
त्याच्यानंतर या सगळ्या गोष्टी होत होत्या. तर आता महसूल मंत्री बावनकुळे यांनी सांगितलेलं आहे, जिल्हाधिकाऱ्यांना पत्रक दिलेलं आहे आणि त्यांनी प्रसि-, त्याला प्रसिद्धी सुद्धा दिलेली आहे की आता satbara आठ आणि फेरफार या संदर्भात जशी तिकडं तुमची खरेदी झाली की तीन दिवसात talathi मंडळाधिकाऱ्याला हे ऑनलाईन करावं लागणार. मग तलाठ्याकडे जायची गरज नाही, मंडळाधिकाऱ्याकडे जायची गरज नाही. मग आता तुम्हाला असा प्रश्न पडू शकतो की बाबा नऊ बाराची जी नोटीस आहे त्याचं काय, तर नऊ बाराचा दस्त सुद्धा त्याच ठिकाणी खरेदी होत असताना सगळं ते ऑनलाईन केलं जातं. पण हे जेव्हा talathi आणि मंडळाधिकाऱ्याकडे येतं, त्यांना जर का याच्यामध्ये काही फॉल्ट वाटला तर ते त्या ठिकाणी संबंधित देणार घेणार यांना नोटीस बजावतील आणि त्याचं हिअरिंग होईल. परंतु हे शंभर पैकी पाच केसेसमध्ये होईल, पंच्याण्णव तर डायरेक्ट तीन दिवसामध्ये ऑनलाईन होणार आहेत. आता याच्यामध्ये फ्रॉड होण्याची शक्यता आहे का, तर बिलकुल आहे. परंतु त्या ठिकाणी नागरिकांनी देणार आणि घेणार यांनी सजग जर राहिलं तर तंत्रज्ञानाचा वापर आपल्याला करावाच लागेल, जगानुसार आपल्याला चालावंच लागेल. तरी तसे talathi किंवा मंडळाधिकारी काही लोक काही चांगले आहेत, परंतु काही लोक तर प्रचंड लूट करतायत ना. मग या लुटीपासून आपण वाचतो आहोत. म्हणून मी जे तुम्हाला टायटल टाकलेलं आहे की शेकडो कोटी रुपये किंवा आतापर्यंत हजारो कोटींची जी लूट झाली ती लूट आता थांबलेली आहे, कारण की खरेदी खत ऑनलाईन झालं झालं की तीन दिवसात तुमचा satbara तयार. आता मुळामध्ये आपल्या शेतकऱ्याच्या पोरांना ह्या गोष्टी माहीत असल्या पाहिजेत. शेताच्या बांधावर राबत असताना आपला satbara म्हणजे आपल्या जमिनीचा मालकी हक्क असतो. सात म्हणजे जमीन आणि बारा म्हणजे जमिनीवर पेरलेला पीक पेरा, तो त्याला आपण आपला आरसा म्हणतो सातबाऱ्याला जमिनीचा. त्याच्यानंतर आठ, आठ म्हणजे काय, आठ म्हणजे एका व्यक्तीचा एकच आट बनतो. म्हणजे माझा आट जर बघितला तर माझ्याकडे किती जमीन आहे त्या आटवर सगळी मेन्शन असते त्या शिवारामध्ये, म्हणजे आट. आणि फेर म्हणजे काय, फेरफार म्हणजे काय की जर तुमचे वडील मयत झाले, त्यांच्या नावाची शेती तुमच्या नावावर वारस लावायचा, त्याला आपण फेर म्हणतो. फेर म्हणजे फेरफार म्हणजे काय की तुमच्या त्या रेकॉर्डमध्ये झालेला बदल तो तारखे वाईज खाली मेन्शन असतो, त्याला आपण फेरफार म्हणतो. हा कधी कधी केला जातो, जमिनीची खरेदी विक्री झाली तेव्हा, त्याच्यानंतर वारसाची नोंद असली तेव्हा, आणि इतर काही गोष्टी असेल तर त्याच्यामध्ये जो बदल केला जातो त्याला फेर म्हणतात. satbara आठ फेरफार ह्या तीन गोष्टी शेतकऱ्यांना त्याच्या पोरांना काय आहे, कशा पद्धतीने आहे ही माहिती असलंच पाहिजे. हा निर्णय तसा जुनाच आहे, परंतु याला परत प्रसिद्धी देण्यात आली ती महसूल मंत्र्याकडनं, त्याच्यामध्ये थोडेफार बदल करण्यात आले आणि social media, electronic media, print media यांच्याकडनं. आणि आपण आपल्या शेतकऱ्यापर्यंत ह्या सगळ्या गोष्टी सोप्या भाषेत पोहोचवल्या पाहिजे, म्हणून मी हा व्हिडिओ केला. व्हिडिओ कसा वाटलाय कमेंट्स करून सांगा. आपल्या तरुण शेतकरी बांधवांपर्यंत हे सगळं पाठवा, त्यांना सजग करा, सचेतन करा, आपली कोणी फसवणूक करू शकलं पाहिजे नाही. शेती माती संस्कृतीसाठी अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, पुन्हा भेटू नव्या विषयासह. धन्यवाद.